नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील काही प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील उन्हाळी कांद्याचा बाजारभाव. सिन्नर नायगाव 200 ते 1657, सरासरी 1500 रुपयापर्यंत प्रति क्विंटलला सिन्नर नायगाव या बाजार समितीत उन्हाळी कांद्याला बाजारभाव मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, अजूनही आपण चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला प्रथम सबस्क्राईब करून घ्या. चॅनलची लिंक आपल्या सर्व शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. चांदवड 301 ते 2056, सरासरी 1680 रुपये. मनमाड 300 ते 1700, सरासरी 1480 रुपयापर्यंत प्रति क्विंटलला मनमाड या बाजार समितीत उन्हाळी कांद्याला बाजारभाव मिळालेला आहे. तसेच पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत 500 ते 2700, सरासरी 1700 रुपयापर्यंत प्रति क्विंटलला कांदा बाजारभाव पिंपळगाव बसवंत या बाजार समितीत मिळालेला आहे. तसेच पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत सायखेडा 1150 ते 1725, सरासरी 1450 रुपयापर्यंत प्रति क्विंटलला उन्हाळी कांद्याचा बाजारभाव. साक्री 600 ते 1571, सरासरी 1100 रुपयापर्यंत प्रति क्विंटलला साक्री या बाजार समितीत उन्हाळी कांद्याला मिळालेला आहे. तसेच पुढील बाजार समिती भुसावळ 800 ते 1000, सरासरी 1000 असा आजचा भुसावळ या बाजार समितीत उन्हाळी कांद्याला बाजारभाव मिळाले. शेतकरी मित्रांनो, आपण अजूनही चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका व बेल आयकॉन प्रेस करा. रामटेक 1500 ते 1700, सरासरी 1600 रुपयापर्यंत प्रति क्विंटलला कांदा बाजारभाव मिळालेला आहे. असे होते महाराष्ट्रातील या प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा.